आई विचारते,
तू कुठे आहेस?
आज आपण आलो आहोत मिशीगन राज्यातल्या हॉलंड गावात. नेदरलँडच्या हॉलंडवरून नाव पडलेल्या या छोट्याशा गावात TulipTimeFestival हे डच संस्कृतीचे सेलिब्रेशन असते. 8 दिवसांचे हे फेस्टिवल म्हणजे जागोजागी ट्युलिप्सनी बहारलेले गाव पाहण्याचा एक अनुभव. ते पाहण्यासाठी दरवर्षी लाखो लोक या गावाला भेट देतात. आई नेहमी म्हणते, इथे आजूबाजूला लोक दिसत नाहीत. आज मात्र भरपूर लोक दिसत आहेत. आपण आज 2 ठिकाणी फुलं पाहायला जाणार आहोत. विंडो ऑन वॉटरफ्रंट ही विनामूल्य बाग आहे आणि वेल्डियर फार्म तिथे तिकीट आहे. दोन्ही ठिकाणची फुलं तितकीच सुंदर आणि मोहक आहेत. अहोंचं आल्या आल्या कलेक्शनसाठी सुविनियर्सचं शॉपिंग पण झालं. आणि आता एन्जॉय the colourful tulips.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए.
ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए.
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए. मेरी सांसों में बसी खुशबू तेरी,
ये तेरे प्यार की है जादूगरी. आ, आ,
तेरी आवाज है हवाओं में,
प्यार का रंग है फिजाओं में.
धड़कनों में तेरे गीत है मिले हुए.
क्या कहूँ कि शर्म से है लब सिले हुए,
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए.
फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए.
मेरा दिल है तेरी पनाहों में,
आ छुपा लूं तुझे मैं बाहों में,
तेरी तस्वीर है निगाहों में।
दूर तक रोशनी है राहों में।
कल अगर न रोशनी के काफिले हुए,
प्यार के हजार दीप हैं जले हुए, देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए।
ये गिला है आपकी निगाहों से, फूल भी हो दरमियाँ तो फासले हुए।
देखा एक ख्वाब तो ये सिलसिले हुए, दूर तक निगाह में है गुल खिले हुए।
आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि परत भेटूया हे पाहायला आई काय विचारते.